सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 22 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता गावी जायला मंजू आणि विजयला वेळ नव्हता. लग्न अगदी 15 दिवसांवर आलं होतं. त्यामुळे विजयच्या ओळखीच्या घरी जिथे जिथे तो क्लास घ्यायचा आणि त्याची ओळख होती तिथे त्याच्या मित्रांच्या घरी तो केळवण खायला जायचा. कधी कधी एकटा जायचा आणि मंजूला पण कधी कधी घेऊन जायचा. त्या लोकांची ती केळवण करण्याची ज्याची त्याची वेगळी पद्धत पाहून तिला खूप छान वाटायचं. गावाकडच्या खेडवळ वातावरणातून आज ती पहिल्यांदाच सुशिक्षित लोकांच्या घरात जात होती. मोठ्या ताटामध्ये एका वाटीत रस्सा, वेगळंच सुक्कं मटण असलं ती पहिल्यांदाच बघत होती. गावाकडे तर सरळ पितळीमध्ये मटण वाढायचं आणि त्यातच भाकरी टाकायची आणि खायचं कुस्करून. ही असली पद्धत तिला माहीत होती. मग तिच्याही बोलण्यात संयमीपणा, शांतता, समजूतदारपणा आपोआप उतरत होता. सुरुवातीला संकोच करायची, पण थोड्याशा गप्पा मारल्या की लगेच मैत्री व्हायची तिची. विजयसोबत कमी बोलायची पण बाहेर खूप बोलायची की ती. आणि त्या बायका म्हणायच्या, काय हो विजय सर, तुम्ही तर म्हणता मुलगी बोलत नाही, पण किती छान बोलते. आणि विजय सर, मुलगी हुशार आहे बरं का, लगेच कळतं तिच्या बोलण्यावरून. आणि विजय म्हणायचा, आता कसं सांगू तुम्हाला की ती माझ्याशी बोलत नाही, माझ्याशी बोलण्याची ॲलर्जी आहे हो मॅडम, तुमच्याशी ती बिनधास्त बोलेल. आणि मंजू फक्त गालात हसायची. मग आता त्याचा मित्र म्हणाला, अरे देवा विजू, तुझ्याशी फक्त बोलण्याची ॲलर्जी आहे की तुझीच ॲलर्जी आहे रे? मग लग्न झाल्यावर कसं व्हायचं तुझं? तू जवळ आला की त्यांना शिंक यायची नाही ना, आणि आजारी पडायच्या वहिनी. तसे आता सगळे हसायचे आणि मंजू पण लाजून हसायची. आणि ती हसली की विजयला बरं वाटायचं. म्हणजे चला हळूहळू तिची कळी खुलते असं त्याला वाटायचं. मग दुसरा मित्र म्हणायचा, मग विजू लग्न 6 तारखेला हो ना, मग मांजर कधी मारणार? आणि विजय म्हणायचा, आता ते नंतरच कळेल की मांजर कधी मारायचं, आधी लग्न तरी होऊ द्या. आणि भोळ्या मंजूला काहीच कळायचं नाही. त्यांचं ते कोड्यातलं बोलणं, त्यांचं ते वात्रट मित्रामित्रांचं फाजील बोलणं असायचं. आता हा मांजर मारायचा काय किस्सा आहे तो पुढे सांगेनच, कारण अजून मंजूलाच माहीत नव्हतं ना, ते तर विजयरावच सांगणार होते ना तिला, तेही लग्न झाल्यावर, जेव्हा ते मांजर मारायला घेतील तेव्हा. मग तिसरा मित्र म्हणायचा, विजू पण तुला साखर मिळाली बरं का, बायको अगदी उंचीला परफेक्ट आहे, आमच्या नशिबात मातीच मिळाली. आणखीन एक मित्र म्हणायचा, मग तुला कोणी सांगितलं होतं कमी उंचीची बायको करायला, मग तुझं तोंड फुफाट्यातच जाणार ना. मग पुन्हा एक मित्र म्हणायचा, आणि काहीच्या नशिबात तर दूधच असतं बाबा, जेव्हा बायको खूप उंच असते. आणि हे सगळं जवळ बसून ऐकायची, पण तिला काहीच कळत नव्हतं. मग नंतर नंतर तिला कळालं की लग्न झाल्यावर साखर मिळणं म्हणजे उंची योग्य असणं नवरा बायकोची आणि कमरेच्या खाली इंटिमेट झाल्यावर म्हणजे मिलन झाल्यावर तोंडात तोंड जाणं. मग माती मिळणं म्हणजे बायको उंचीने कमी असेल तर नवऱ्याचं तोंड वर मातीत जातं ना, आणि बायको उंचीने जास्त असेल तर नवरा छोटा असेल तर मिलनाच्या वेळी त्याचं तोंड तिच्या छातीजवळ येतं आणि त्याला दूध मिळतं. कसलं काय काय असायचं त्या मित्रांच्या, वात्रट मित्रांच्या मनात. खूप फाजील मित्र होते त्याचे आणि तो सुद्धा खूप फाजील होता. आणि मंजूला तर अजिबात असला फाजीलपणा आवडत नव्हता. 1% सुद्धा पसंत नव्हता तिला तो फाजीलपणा. मग तिथल्या त्या बायका विजयची तिला माहीत नसलेली ओळख करून द्यायचा. सर असे, सर तसे, सरांनी इतकं कष्ट केलं, तितकं कष्ट केलं, इथे येऊन सरांनी सँडविच गाडी चालवली, फरशीसुद्धा पुसली वगैरे वगैरे त्याचे मित्र पण सांगायचे. पण त्यावेळी तिला त्याच्या कष्टाशी काही देणं घेणं नव्हतं, कारण अजून भावनिक अटॅचमेंट दोघात निर्माण झालीच नव्हती. आणि मंजुश्री तर काही कमी कष्टाळू होती का? कष्टाळू विजयला कष्टाळू बायको मिळाली होती आणि आता जिद्दीला जिद्द भेटणार होती. मग मंजू समजूतदार तर आधीपासूनच होती आणि सगळ्यांना तिचा स्वभाव आवडायचा. पण एका गोष्टीत ती खडूस आहे, तो म्हणजे वात्रटपणा. हे आता सगळ्यांना माहीत झालं होतं. तिला फाजील जोक केले की राग यायचा. पुढचे अनर्थ हे असं फाजील बोलण्यानेच आणि फाजील हसण्यानं घडतात असं तिला वाटायचं. आणि आता बोंबला, नवराच मुलूकभर फाजील होता तिचा आणि एक नंबरचा वात्रट. अनेक जणी म्हणायच्या, हा माझ्याकडे बघतो, तो माझी छेड काढतो. पण मंजुश्री देखणी असून लहानपणापासून तिच्या बाबतीत कधीच असला प्रसंग नव्हता घडला. तिची छेड काढली वगैरे असं कधीच झालं नाही. एकतर तिचा खडूस स्वभाव आणि दुसरं म्हणजे तिची बॉडी लँग्वेज. ती जर चालायला लागली की समोरच्याला वाटायचं आता हाणायलाच येते की काय आपल्याला ती, अशी ती झपाझप पाऊल टाकत त्वेषानं हाताच्या मुठी आवळून चालत असायची. कधीच मेंगळल्यासारखी हळूहळू चालली नाही ती. आणि जरी कुणी तिच्याकडे बघितलं तरी ती ढुंकूनही बघायची नाही. आणि जरी तिची नजर गेलीच चुकून तर तिच्या नजरेत कसलाच भाव नसायचा, ना खट्याळपणा, ना फाजीलपणा, ना हसरा भाव. डोळे फक्त जरबेनं भरलेले असायचे. मुलं मुद्दाम जोक करतात आणि मुली हसल्या की पटल्या असं त्यांना वाटतं, म्हणून मंजुश्री अशा मुलांच्या जोकवर कधीच हसत नव्हती. त्यामुळे तिचं बाहेर कुठे काही असेल का किंवा ती भविष्यात बाहेर कुठे काही करेल का नवरा आवडत नाही म्हणून. या विषयाच्या बाबतीत विजय एकदम निर्धास्त होता. मंजुश्रीचा स्वभाव किती खडूस आहे हे त्याला कळलं होतं. इथे होणाऱ्या नवऱ्याला ती एक टक्का पण घास घालत नव्हती, मग दुसऱ्याची काय बिशाद असं त्याला वाटायचं. मग आता काही ठिकाणी लग्नाच्या आधी येतोय जेवायला आणि वेळेअभावी बाकीच्या उरलेल्या ठिकाणी लग्न झाल्यावर जोडीनं येतो असं त्यानं आश्वासन दिलं होतं. मग आजही तो असाच तिला मित्राच्या घरी घेऊन गेला. परत येताना मात्र त्याचं त्याच्या रूमवर थोडं काम होतं. आणि त्याचा मित्रही रूमवर नव्हता आणि फक्त म्हणूनच तो तिला घेऊन गेला रूमवर. नाहीतर त्यानं तिला आधी हॉस्टेलवर सोडली असती आणि मग रूमवर गेला असता. इतका धूर्त तो होताच. आणि रूमवर गेल्यावर मंजू खूप घाबरली. तिला वाटलं आता हा लग्नाच्या आधीच काही करतोय की काय कुणास ठाऊक. म्हणून ती दरवाजातच जाऊन उभा राहिली. त्यानं काही वेळ त्याची फाईल चाळली. त्याला कोणाला तरी कागदपत्र द्यायची होती जी खूप इम्पॉर्टंट होती. त्याचेही नोकरीचे प्रयत्न सुरूच होते. गेल्या वर्षी इंटरव्ह्यू घेऊनही त्याच्या जागी दुसरा व्यक्ती अपॉइंट केला आणि लग्नाच्या आधी नोकरी लागायचं त्याचं स्वप्न भंग पावलं. आधी नोकरी मग छोकरी असा त्याचा चंग होता. पण आधी छोकरी आणि मग नोकरी असंच त्याच्या नशिबात होणार होतं. पण काय माहीत याही वर्षी काम होईल की नाही. कारण यावर्षी तर खूप फायटिंग होती. 10-10 लाख रुपये घेऊन मागे लागणारे लोक होते. जिथं विजय मात्र एक रुपयाही न देता हुशारीच्या जीवावर आणि ओळखीवर आणि त्याच्या स्वभावावर त्याला नोकरी लागणार होती. आणि जर यावर्षी काम नसतं झालं तर त्याचं कधीच काम झालं नसतं. म्हणजे निदान इथे तरी. कारण परिस्थितीच तशी होती. कारण लोक तसं उघड उघड बोलून दाखवायचे. नोकरी लागणं आता काही सोपं नाही राहिलं असं म्हणायचे. सगळा पैशांचा बाजार झालाय आणि विजयला पैसे भरून नोकरी करायचीच नव्हती. त्यापेक्षा शेती करून खाईन असं म्हणायचा. त्यानं अजयला सुद्धा त्याच्या नोकरीसाठी पैसे भरू दिले नव्हते. आणि समजा जरी नोकरी नाही लागली आणि बायकोला नोकरी लागली तरी बायकोपेक्षा दुप्पट पैसा आपण कमवणार अशीही त्याची जिद्द होती. पण हातपाय गाळून बसणाऱ्यातला तो अजिबात नव्हता. आणि त्यानं सगळं रामभरोसे ठेवलेलं होतं. पण प्रयत्न सुरू होते. पण कितीही प्रयत्न केले तरी नशिबाच्या पुढे माणसाला जाता येत नाही ना. मग आता तो त्याची फाईल चाळत होता. मग घाबरलेली ती सतत त्याला म्हणायची, झालं का तुमचं? सोडा की मला, उशीर होतोय, मॅडम रागवतील. विजू म्हणायचा, तुला कोणीही रागवणार नाही, समजलं? आणि मी तुला रात्रभर इथं घेऊन थांबलो तरी तुला कोणीच बोलणार पण नाही. बघायचंय का तुला?
तशी ती आता आणखीन घाबरली आणि गप्पच बसली. आणि आता याला आणखीन काही बोलायलाच नको, रागाला घालवायला तर नकोच नको, नाहीतर हा बाबा खरंच घेऊन बसायचा रात्रभर. आणि नाहीतर तिने मनाची तयारी पण केली होती चालत जायचं इथून. मग शेवटी पुन्हा न राहून ती म्हणाली, अहो झालं का तुमचं, चला ना पटकन. आणि विजय हसून म्हणाला, मंजू तू मला अहो न म्हणता फक्त विजू म्हणालीस तरी चालेल. आणि मंजुश्रीचं डोकंच सरकलं. इथे तिचं काय चाललंय आणि याचं काय चाललंय असं तिला वाटलं. हा तर जास्तच रोमॅन्टिक होत चाललाय, म्हणजे याच्या मनात नक्कीच काहीतरी आहे असं तिला वाटलं. मग तो तिला म्हणाला, तुला फ्रेश वगैरे व्हायचं आहे का, तिकडे वॉशरूम आहे, तू जा. आणि खरं तर आता तिचं पोट खूप फुगलं होतं, किडनीवर प्रेशर आलं होतं, पण नाही, तिला इथे काही करायचं नव्हतं. ती प्रचंड हादरली होती आतून. मग शेवटी त्याचं एक 20 मिनिटांनी काम झालं आणि मग तो तिला हॉस्टेलकडे घेऊन निघाला. आणि इतका वेळ ती उभाच राहिली होती.
आता रात्रीचे 9:30 वाजले होते. इतक्या रात्रीपर्यंत पहिल्यांदाच मंजू एखाद्या मुलासोबत अशी बाहेर होती आणि ती खूप घाबरली होती. आता सगळ्या मुली किती विचित्र नजरेनं आपल्याकडे बघणार, रेक्टर मॅडम कशा नजरेनं आपल्याकडे बघणार याचं तिला खूप टेन्शन आलं होतं. आणि या टेन्शनमध्येच ती गाडीवर बसली होती. आणि हॉस्टेलजवळ येता येता विजयने पुन्हा मुद्दाम ब्रेक मारला, तोही आता सगळ्यात जास्त जोरात. तशी मंजुश्री पुन्हा त्याच्या अंगावर कोसळली आणि तिने दोन्ही हाताने त्याला मिठीच मारली. तशी तिची छाती त्याच्या पाठीला स्पर्शून गेली. आणि आता बास, आजचा दिवस तर मस्त सार्थकी लागला असं म्हणून विजय गालात हसायला लागला. आता त्याला खरं तर तिला सोडू वाटत नव्हती. त्यानं तिला गेटवरच सोडली. काल. आता रात्री पुरुष मंडळी हॉस्टेलवरच काय पण गेटच्या आत पण अलाउड नव्हतं यायला. आणि ती म्हणाली, इथूनच जा तुम्ही, मी इथून जाते आत. पण त्याचा जीव राहत नव्हता. तू आत जा, मग मी जातो असं म्हणाला. आणि त्याचा हट्टी स्वभाव तिला माहीत झाला होता आणि कुठे या हट्टी माणसाच्या नादी लागता म्हणून तीच तिथून निघून आली. आणि तो तिला म्हणाला, मंजू गुड नाईट. आणि आता हे असलं काही ऐकायची पण पहिलीच वेळ होती आणि काहीच न बोलता निघून गेली. आणि मग ती नजरेआड होईपर्यंत त्याने तिला पाहिली. आणि मग त्याची सगळी कामं करून 11:30 वाजता तो घरी गेला. हे त्याचं नेहमीचं टायमिंग असायचं, किंबहुना याच्यापेक्षा आणखीन उशिरा तो त्याच्या रूमवर जायचा. त्याचा शेवटचा क्लास 10:30ला सुटायचा रात्रीच्या. ती रूमवर आली पण तिला चिडवायची, खोदून खोदून काहीतरी विचारायची सोय नव्हती.
सैयाजी से छुपके हुई क्या तेरी बात बता दे बेलिया, असं वगैरे काही विचारण्याची कोणाची हिंमत नव्हती, कारण तिचा खडूस स्वभाव. त्यानं हातात हात घेतला का, स्पर्श केला का, गालाला हात लावला का, तू पाठीमागून मिठी मारलीस का, असलं खूप खूप काही विचारायचं होतं तिला, पण कशाचं काय. विजयसारखेच सगळ्यांचे शब्द घशातच अडकले. म्हणूनच त्यांचं विजयसोबत पटायचं पण मंजूसोबत पटत नव्हतं, कारण आजकालच्या जमान्यात असली खडूस मुलगी ही एकमेवच होती. आत्ताशी तिची एक मैत्रीण झाली होती, तीसुद्धा फर्स्ट रूममधली, आणि मंजू फिफ्थ रूममध्ये राहायची. ती मैत्रीणसुद्धा दिसायला तिच्यासारखीच खडूस होती, म्हणून ती तिची मैत्रीण झाली. मग आता आंदोलनाचं वारं वाहत होतं, पुण्याला जायचं होतं आणि सगळ्या मुली निघाल्या होत्या. विजयला अजिबात आवडणार नव्हतं ती निघालेली. लग्न अगदी 12 दिवसांवर आलं आहे आणि ही निघाली की खरंच पुण्याला. तिने विजयाला विचारलं वगैरे काही नाही, पण त्याला समजलं. आणि मुळातच तिचा स्वभाव असा डॅशिंग, फ्रंटवर राहून काम करायला खूप आवडतं मॅडमना. आणि तो तिला म्हणाला, मंजू तू जायचं नाहीस. आणि मंजू त्याला म्हणाली, मी तुम्हाला विचारलं नाही जाऊ की नको, मला जायचं आहे, सगळे निघाले आहेत. आणि तो आता प्रचंड चिडला तिच्यावर. त्यातच तिला पिरियड्स आले होते, ती फडकी वापरायची. आता कारण काय असणार, पैशांची बचत, दुसरं काय. शैक्षणिक साधनं बनवताना सुद्धा मंजू जुन्याचं नवीन करून द्यायची आणि पैशांची बचत करायची. टाकाऊपासून टिकाऊ तर खूप करायची, पण कुठलंही काम सगळ्यात आधी करण्याची खूप हौस होती. इतरांचं बघून लिहिण्यापेक्षा माझं सगळ्यांनी बघून लिहिलं तरी चालेल, पण आपण आधी करायचं असा तिचा स्वभाव. कधी कधी अतिघाई केल्यामुळे तिचं चुकायचं सुद्धा, पण तिनं दुसऱ्यांदा लिहिलं तरी सुद्धा इतरांनी पहिल्यांदा ट्राय करूनही सगळ्यात आधी तिचंच व्हायचं. कामाचा उरक म्हणतात तो जास्त होता तिच्याकडे. आता मात्र तिला पुण्याला जायचं म्हणजे ते सुद्धा रेल्वेनं पहिल्यांदाच. विस्परचं पॅकेट घेऊन आली, पण आता ते वापरायचं कसं कोणाच्या बापाला माहीत होतं. तिला तिच्या मैत्रिणीला विचारावंसं वाटलं आणि तिनं विचारलं की कसं वापरायचं, आणि ती मैत्रीण म्हणाली, काही नाही, वरचा प्लास्टिकचा कागद काढायचा आणि ठेवून द्यायचं पॅन्टीमध्ये. आणि ही हेडंबा मंजू अर्धवट ज्ञान घेऊन गेली की, आणि तिने अक्षरशः त्या कापसावरचा सगळाच प्लास्टिकचा कवर काढून टाकला आणि हातात नुसता कापूस राहिला, जो इकडून तिकडून खाली पडत होता. आणि आता हे कसं पॅन्टीमध्ये ठेवायचं हे तिला कळेना. तिने हळूच पुन्हा मैत्रिणीला बोलवलं आणि म्हणाली, हे असं कसं ठेवायचं गं? आणि ती मैत्रीण खूप हसली आणि म्हणाली, अगं तुला कोण हुशार म्हणेल, पुस्तकात जितकी हुशार आहेस तितकीच या बाबतीत अगदी अडाणी ठोकळा आहेस तू. आणि मंजूने आपलं तसल्या मॉडर्न गोष्टीचा नाद सोडूनच दिला आणि आपली पारंपरिक जुनीच पद्धत बरी असं म्हणाली.
तर अशी ही साधी भोळी मंजू होती. मग ती आंदोलनाला गेली. त्यात लंगडत तर होतीच पायाला टाके पडल्यामुळे. इकडे विजय मात्र आणखीनच जास्त चिडत चालला होता. 2 दिवस त्या तिथे राहणार, कुठे झोपणार, कुठे खाणार, बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर झोपणार, त्यात मुलं मुली सगळी एकत्र असणार, एकमेकात मिसळणार, खाणार पिणार, झोपणार आणि या उन्हातान्हाच्या बोंबलत आंदोलन करणार. म्हणून त्याला राग आला होता. पण ती नंतर आली आणि त्यानं पुन्हा तिला लांबूनच पाहिली आणि समाधान मानलं. मग आता तिने इथं थोडीशी लग्नाची खरेदी सुरू केली. म्हणजे जास्त काही नाही, पण गळ्यातलं एक कुंदणाचा हार आणि बिंदी, नेलपेंट, मेहंदी वगैरे वगैरे. आणि ती सुद्धा रेडीमेड बिंदी महाग बसते म्हणून मॅडमने कुंदन छोटे छोटे विकत घेतले आणि हाताने बिंदी बनवली. तिचं लग्न होतं म्हणून बाकीच्या मुली तिची हेल्पसुद्धा करत नव्हत्या, तिचं कौतुकही करत नव्हत्या. बहुतेक तिचा स्वभावच कारणीभूत होता. पण तोंड वासून माझ्या होणाऱ्या नवऱ्याला बॅचलर पार्टी कशा मागतात असं ती दात ओठ खाऊन म्हणाली. आणि हा सुद्धा लगेच मेहुण्या मेहुण्या म्हणून देतो खायला त्यांना. बॅचलर पार्टी म्हणजे काय हे पण तिला माहीत नव्हतं, पण नंतर हळूहळू कळलं. त्यातच तिची एक रूम पार्टनर होती, ती मंजुश्रीसोबत खूप जलस फील करायची हुशारीवरून. कारण मंजू तिला कुठल्याच गोष्टीत सापडत नव्हती. ती महाबळेश्वरची होती आणि मंजू खेड्यातली. सौंदर्याच्या बाबतीत मंजू तिच्यापेक्षा उजवीत होती. दोघींची प्रत्येक गोष्टीत फाईट असायची. अभ्यास, स्पोर्ट, कविता लेखन, वक्तृत्व स्पर्धा, निबंध, शैक्षणिक साधनं, चित्रकला. पण आणखीन एका गोष्टीमुळे मंजू तिच्यापेक्षा सरस असायची, ते म्हणजे मंजूचा गोड आवाज. आणि तिचा आवाज मात्र राणी मुखर्जीसारखा बसलेला असायचा. तिला मंजुश्री आवडत नव्हती. ती खूप दीर्घद्वेषी होती. त्यामुळे साहजिकच सगळ्या रूम पार्टनर तिच्या बाजूनं असायच्या आणि मंजू एकटी असायची. पण मंजू म्हणायची, एकटं जन्माला यायचं आणि एकटंच मरायचंय, त्यामुळे काही फरक पडत नाही. मग आता शेवटी 1 मे आला. विजयला वाटलं आता तरी ती लग्नासाठी घरी जाईल. लग्न 5 दिवसांवर आलंय. 5 तारखेला तर हळदी होत्या, पण मंजू जायचं नावच घेईना. खरं तर त्याला वाटलं होतं की तिने निदान 15 दिवस आधी जावं, खूप हौसेनं. पण कॉलेज बुडवून ती जाणं अशक्य होतं. कॉलेजला आता बाकीकडे सुट्टी असल्या तरी उन्हाळी स्वच्छता शिबिर सुरू झालं होतं 15 दिवसांचं आणि त्याचे गुणही मिळणार होते. आणि ते शिबिर संपणार होतं 9 तारखेला आणि ही घरी जायचं नाव घेईना.
विजयला पुन्हा टेन्शन आलं. तो तिला म्हणाला, मंजू तू कधी जाणार आहेस लग्नाला? आणि तू गेली नाहीस म्हणून मला जाता येईना. आणि गावाकडे तर सगळे विचारायचे, अरे 1 तारीख आली, नवरा नवरीचा पत्ता नाही आणि तुम्ही काय तयारी सुरू केली आहे? मग ती म्हणाली, मी 2 दिवस आधी जाईन फक्त, मला शिबिर सोडून जाता येणार नाही. आणि लग्न झालं की लगेच पुन्हा शिबिरासाठी येणार, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. विजयने डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, अगं तुला स्वतःच्या लग्नापेक्षा जास्त महत्त्वाचं ते शिबिर वाटतं का? आणि ती चक्क हो म्हणाली. आणि पुन्हा त्यानं प्राचार्यांना साकडं घातलं. तिथं जाऊनच बसला तासभर आणि म्हणाला, प्लीज मॅडम प्लीज तिला सांगा की बाई घरी जा, तिचं लग्न आहे. आणि मॅडमने बोलवून घेतलं मंजूला 1 तारखेला. आणि मंजू म्हणाली, मॅडम याला मार्क मिळणार आहेत आणि मला मार्क कमी पडलेली चालणार नाहीत. मॅडम म्हणाल्या, मंजू मी सांगते त्या सरांना तुला फुल मार्क द्यायला, पण तू आता लग्नाला जा. ती म्हणाली, नक्की ना मॅडम? मॅडम म्हणाले, आता लिहून देऊ का तुला स्टॅम्पवर, तू जा बरं. आणि मग कुठं मॅडमनी बॅग भरली 2 तारखेला आणि निघाल्या स्वतःच्याच लग्नाला. आणि विजयचा जीव थोडा भांड्यात पडला. मग तोही इथून बसने डायरेक्ट घरी गेला. तर त्याच्या घरी मांडव टाकण्याचं काम सुरू होतं आणि नेहमीप्रमाणेच मनीषा मॅडम हातपाय पसरून बसल्या होत्या. सासू ननंद लगबग करत होत्या आणि तिला तिथं बघितलं आणि विजयचं डोकं सरकलं. आणि ती म्हणाली, आले बघा नवरदेव, इथे माझा नवरा याच्या लग्नासाठी किती राबतोय, उन्हातान्हात पत्रिका वाटतोय आणि हा आत्ता येतोय. विजयला राग आला आणि अजय म्हणाला, तुला आत्ताच्या आत्ता तुझ्या माहेरी सोडतो, चल बस गाडीवर, तू लग्नात नसली तरी चालतेस मला. आणि मग ती गप्प बसली. मग 3 तारखेला आणि 2 तारखेला मंजूने जवळजवळची केळवणं खाल्ली. 4 तारखेला तिला चुडा भरला आणि मेहंदी होती. आता मेहंदी कोणी काढायची, तर तिने डाव्या हाताने उजव्या हातावर काढली आणि ती वाळल्यावर उजव्या हाताने डाव्या हातावर स्वतःच स्वतःच काढली. कारण सगळ्यात जास्त मॉडर्न मेहंदी तिलाच येत होती, ती सुद्धा खूप विचित्र होती. पायसुद्धा रंगवले तिनं, पण त्यावेळी मेहंदीमध्ये नवऱ्याचं नाव वगैरे लिहिण्याची काही पद्धत नव्हती. तर अशी ही स्वावलंबी मंजू, तिच्या लग्नाची मेहंदीसुद्धा तिने स्वतःच काढली दोन्ही हातावर. त्यामुळे तिचं कुणा वाचून कधीच अडत नव्हतं. मग 5 तारखेला सकाळी तिची मळी काढण्यात आली आणि मेहंदी बघितलं तर अगं बाई बाई बाई, अगदी लाल भडक हात झाले होते. आणि नवऱ्याचं प्रेम किती असणार होतं हे तर काही सांगायलाच नको. हिरवा चुडा घातलेली, लाल नेलपेंट लावलेली, तिचे मेहंदीचे हात, मेहंदीची डिझाईन कशी का असेना पण तिचे गोरेपान हात खूप सुंदर दिसत होते. आणि आज तिला घ्यायला गाडी येणार होती, कारण आज तिची हळद होती.
विजयसुद्धा आल्यापासून कामच करत होता. भावकीतली मुलं हाताशी पकडून मंडप, डॉल्बी, स्टेज, घोडा, पत्रिका वाटप, ब्राह्मण, जेवणाची व्यवस्था सगळं ते दोघे भाऊ भाऊ बघायचे. घरी लग्न म्हटल्यावर सगळं बघावं लागतं लग्न मालकाला. आणि इकडे सुद्धा मेहंदी चालली होती. मनीषा तिच्या भावाच्या मुलींच्या, मम्मीच्या हातावर मेहंदी काढायची, स्वतःचीही हौस करत होती. मग हळदीच्या आदल्या रात्री अजय झोपताना त्याला म्हणाला 12:30 वाजता, विजू चल ये, तू नवरदेव आहेस, मी तुझ्या हातावर मेहंदी काढतो. विजू म्हणाला राहू द्या भाऊ, मला खूप कंटाळा आलाय. आणि इथे मात्र मनीषाला काय वाटलं कुणास ठाऊक, ती म्हणाली ओ साहेब राहू द्या, मी काढणार आहे भाऊजींच्या हातावर मेहंदी. आणि ती आली आणि तुळशीच्या कट्ट्यावर विजयच्या हातावर मेहंदी काढू लागली. आणि विजयने खूप वाकडं तोंड केलं, पण बोलला मात्र काहीच नाही, कारण लग्न निर्विघ्नं कुरु मे देव या उक्तीप्रमाणे पार पाडायचं होतं आणि हे विघ्नच त्याच्या हातावर मेहंदी काढत होतं. मेहंदी झाली पण विजयरावांना झोप येईना. जसजसं लग्न येईल तसं झोप उडाली होती. आणि ती हळदीला तरी येईल ना की येणार नाही, ही हट्टी मुलगी आणि ती म्हातारी, म्हणून त्याला पुन्हा टेन्शन आलं, नाहीतर उचलून आणायची तयारी करावी लागेल असं त्यानं ठरवलं.